नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला चिवईच्या भाजीची म्हणजेच चिवडीच्या भाजीची वेगळ्या पद्धतीने स्वादिष्ट अशी भाजी बनवायची आहे. ह्या पद्धतीने भाजी नक्कीच करून खा, खूप स्वादिष्ट अशी होते. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करावा असं वाटला तर शेअरही करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. आज आपल्याला चिवईच्या भाजीची म्हणजेच चिवडीच्या भाजीची वेगळ्या पद्धतीने भाजी बनवायची आहे. त्यासाठी ही चिवईची भाजी घेतलेली आहे. ह्या भाजीमध्ये माती वगैरे असते, त्यामुळे पाच सहा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. भाजी स्वच्छ धुवून तिला चिरून घेतलेली आहे. अगदी बारीक चिरू नका, नाहीतर भाजी चिकट होते. आता भाजी करण्यासाठी इतर मसाले बघून घेऊया. ही अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. जिरे आपण दोन टेबलस्पून घेतलेले आहे. तुमच्या चवीनुसार लाल तिखट घ्या. हे शेंगदाणे भाजून आपण शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. हे साधारण अर्धी वाटी आपण घेतलेलं आहे. पंधरा वीस लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. हळद मीठ तुमच्या चवीनुसार घ्या. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये अगोदर मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरे मोहरी छान तळतळल्यानंतर आपण कापून ठेवलेला कांदा व लसूण घालून घ्यायचा आहे. कांद्याला व्यवस्थित फोडणी बसावी व तो शिजावा म्हणून हळद मीठही घालून घेऊ आपण. आता सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसू देऊया. आपण आपल्या चॅनलवर चिवईच्या भाजीचा झुणका, मुटगे, चिवईच्या भाजीचे थालीपीठ अशा अनेक रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवणार आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता आपला कांदा लसूण तांबडा झालेला आहे, म्हणजे फोडणी बसलेली आहे. आता आपण चवीनुसार लाल तिखट घालून घेणार आहोत. आता मिक्स करून घेऊ व लाल तिखटला व्यवस्थित फोडणी बसू देऊ. व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आता आपल्याला फोडणीमध्ये आपण चिरून ठेवलेली चिवईची भाजी घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
मिठामुळे ह्या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला नवीन वरून पाणी घालण्याची गरज नाही. त्यामुळे ही भाजी व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावर वरून झाकण ठेवून घ्या व मंद गॅसवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. ही भाजी आपल्याला कोरडीच करायची आहे, त्यामुळे आपण पाणी घातलेलं नाही. अधूनमधून झाकण काढून आपण भाजीला मिक्स करून घेणार आहोत. झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेऊ. पाणी न घालताही आपली भाजी शिजून तयार आहे. भाजी शिजल्यानंतर आपल्याला आता आपण दळून ठेवलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वेगळ्या पद्धतीने चिवईची भाजी म्हणजेच चिवडीची भाजी तयार आहे. अतिशय स्वादिष्ट अशी होते ही भाजी, नक्कीच करून खा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावासा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.